धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंबाजोगाई शहरातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणाहून सकल धनगर समाजाचा भव्य मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर धडकणार असून त्या ठिकाणी निवेदन दिले जाणार आहे. जर धनगर समाजाच्या मागणीची दखल शासनानं नाही घेतली तर लवकरात लवकर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही या प्रसंगी देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मोर्चामध्ये कुणीही नेता नाही, कुणीही नाही, सकल धनगर समाज एकवटला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? येळकोट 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 येळकोट. कार्यकर्त्यांना पाठीमागून आवाज येई नाही. येळकोट येळकोट. इथला आवाज फडणवीसच्या कानात पोचला पाहिजे. येळकोट येळकोट. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतोय देत नाही? खाली मुंडकं वर. या थोबाड्या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. येळकोट येळकोट. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. येळकोट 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 येळकोट. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, या फडणवीस सरकारचं करायचं काय? बाजूला थांबलेल्या कार्यकर्त्यांनी बघायचं नाही, लाईन मध्ये या. हो, साईडला थांबलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या.
सगळ्यांनी मोठ्याने घोषणा द्या. सगळ्यांनी पाठीमागे चला, सगळ्यांनी बाजूला तुम्ही थांबू नका. अरे येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या थापाड्या फडणवीस सरकारचं करायचं काय? या थापाड्या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतंय देत नाही? येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! महिलांच्या मागे, महिलांच्या मागे. माझी सर्व मोर्चेकऱ्यांना आणखी कळकळीची कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या फडणवीस सरकारचं करायचं काय? या थापाड्या फडणवीस सरकारचं करायचं काय? धनगर आरक्षण, धनगर आरक्षण, आरक्षणाचे आरक्षणाचे.
येळकोट, येळकोट! जय मल्हार! येळकोट, येळकोट! जय मल्हार! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. येळकोट, येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अंबाजोगाई शहरातून सकल धनगर समाजाचा भव्य मोर्चा निघालेला आहे. STमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सकल धनगर समाज आज अंबाजोगाई शहरात रस्त्यावर उतरला असताना सुद्धा या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा असून मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व धनगर बांधवाकरिता मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाण्याच्या बाटल्याचे वाटप, खाऊचे वाटप या ठिकाणी केले जात आहे. लेडीजला पाणी दे अश्विनी, अश्विनी, लेडीजला पाणी दे, लेडीजला पाणी दे, पाणी दे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवीचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? येळकोट, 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 येळकोट. सगळ्यांना कळकळीची विनंती, जवळ आलंय आता तरी लाईन मध्ये या. कृपा करा नेत्यांनो, लाईन मध्ये या. येळकोट, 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 येळकोट. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
नमस्कार. सर्वप्रथम विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले असे म्हणत विद्येचे महत्व सांगणारे महात्मा ज्योतिबाराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न विश्वविभूषण संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना साष्टांग नमस्कार करून मी आज माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. मुळात 26 जानेवारी 1950 पासून या देशाचा राज्यकारभार राज्यघटनेद्वारे चालण्यास सुरुवात झाली. या राज्यघटनेमुळे सर्वांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय आणि हक्क मिळाले तर खरे, मात्र भारतीय समाजव्यवस्था ही जातींवर आधारली असल्या कारणाने जर तळागाळातील आणि कनिष्ठ जातीतील लोकांचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही याची जाणीव आपल्या संविधानकर्त्यांना होती, म्हणून त्यांनी आरक्षण दिले. आरक्षण म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील प्रतिनिधित्व दिले. याच प्रतिनिधित्वामध्ये परिशिष्ट नंबर 2 अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर म्हणजे धनगर या समाजाचा उल्लेख आहे. म्हणून आज आपली प्रमुख मागणी ही मुळात आरक्षण द्या अशी नसून आरक्षणाची अंमलबजावणी करा अशी आहे. म्हणूनच समाज बांधवांनो, इथे उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांना मला एवढेच सांगावेसे वाटते मुळात एखादा लढा हा उभा राहतो तो फक्त नेत्यांमुळे नव्हे, तर सामान्य जनतेच्या सहभागामुळे. मग तो लढा कोणतीही परकीय शक्ती उलटवण्यासाठीचा असो किंवा सामाजिक परिवर्तनासाठीचा असो, आपला लढा हा सामाजिक परिवर्तनासाठी असल्या कारणाने मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छिते की लोकसहभागासह एकतेचा टप्पा तर आपण पूर्ण केलेला आहे, परंतु आता गरज आहे की आपल्याला अनंत उत्साह आणि प्रचंड साहसाची, आणि याच साहसासह आपण उपोषण करते माननीय दीपक बोराटे साहेबांना खंबीरपणे पाठिंबा द्यावा अशी विनंती मी सकल धनगर समाज बांधवाला करते आणि आपली रजा घेते. मनःपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
माईक बघू. बाबा बाबा सेठ, बाबा बाबा माईक.
तेवढंच येत आहे.
आभार आभार अशोक भाऊ.
त्याच्याबद्दल मराठा समाजाचे आभार.
अशोक भाऊ आभार प्रदर्शन करतील.
सकल मराठा समाजाचा धनगर आरक्षण एसटीला जाहीर पाठिंबा. धन्यवाद मनापासून मराठा समाजाचे आभार.
आभार अशोक भाऊ यांनी करतील.
अशोक भाऊ आभार. 40 वर्षाला धनगर समाजाचं ST आरक्षण ही भिजत भिजत पडलेला घोंगडा होता आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धनगर ST आरक्षणाचा मोर्चा काढलेला आहे. त्यामध्ये महिला आल्या, प्रत्येक गावातून, रत्नागिरी असेल, कुर्ता असेल, चेन्नई असेल, हे इथून आणि याच्यामुळे आपल्याला पाठिंबा धनगर आरक्षणाला मराठा बांधवांनी दिला आहे. म्हणून दादा जरांगे पाटलाचा पाठिंबा आहे आणि म्हणून उद्याच्याला 24 तारखेला चालला इथे धनगर आरक्षणासाठी मोर्चा आहे. ज्या बांधवाला तसं यायचं असेल त्यांनी 11 वाजता चालला इथं पोहोचावे आणि सकल धनगर समाज बांधवाच्या वतीनं सगळ्यांचे जाहीर आभार मानतोय आणि आरक्षणाची सगळी अशीच भिजत राहणार नाही, तर इथं चालूच राहणार आहे. म्हणून सगळं सकल धनगर समाजाचे जाहीर आभार मानतो आणि इथं कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
निवेदन.
सुतारा घेऊन लक्ष्मण हाके हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आहे. हे धनगर ST आरक्षण आहे म्हणून आमचा लक्ष्मण हाकेला विरोध आहे. सकल धनगर समाज बांधव आम्ही.
कोण लक्ष्मण हाके ते तुकड्यावर पडलेला एका विशिष्ट समाजाची सुपारी घेऊन तो धनगराचा मुद्दा उचलत नाही आणि म्हणून त्याला धनगर समाजाचा विरोध आहे. आणि त्या भाडकावला आम्ही अंबाजोगाईत येऊ देणार नाही.
ओबीसी बचाव नाही,
आमचा मुद्दा धनगर एसटी आरक्षणाचा आहे आणि हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आणि एका विशिष्ट जातीची सुपारी घेऊन धनगराच्या विरोधात उभा राहतो हा. म्हणून आमचा त्याला विरोध आहे. आणि त्या भाडखाऊन इथं अंबाजोगाईमध्ये येऊन दाखवा आणि ओबीसीचा तू त्याला पाठीमध्ये
कोणत्या समाजाची सुपारी घेतेस तुम्हाला?
कोण घेतली असेल विशिष्ट ओबीसीचा कोणी फायदा घेतला ना? धनगर समाजाचा पोरग कोणतं ओबीसीच्या कोट्यातून लागलेला आहे, सगळे ओपन मधून लागलेले आहे, म्हणून आमचा वापर करून घेतलेला आहे, ढाल म्हणून आमचा उपयोग केला आहे, म्हणून त्या भाडकावचा लक्ष्मण हाकेचा आम्ही जाहीर निषेध करतो. एकच विषय, एकच विषय.
दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ यांनी देखील महाएल्गार मोर्चाचे आयोजन केलेलं आहे, मग तुम्ही त्याचा देखील निषेध करणार?
आम्ही जाणार नाही. त्या काही धनगर समाज बांधवांना 28 तारखेच्या मोर्चाला जायचं नाही. आपला धनाना धनगर आरक्षण आहे आणि उद्या 24 तारखेला चालला इथं भव्य मोर्चा आहे, त्या मोर्चाला चला, कसं बी चला, पण त्या मोर्चाला चला. पण या लक्ष्मण हाक्याच्या आवाजाला कुणीही जायचं नाही, आवाज जायचं नाही. धनगर समाज ऐकायचे आरक्षण करत नाही.
या ठिकाणी मराठा
अंबाजोगाई शहरात सकल धनगर समाजाच्या वतीनं आज भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकातून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला पुरुषासह असंख्य सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होता. हा मोर्चा तसाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. या ठिकाणी असंख्य बांधवांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येत या मोर्चात सहभाग दिला होता. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व सकल मराठा यांच्या वतीनेही या मोर्चाला जाहीर पाठिंबा व्यक्त केला असून धनगर समाजाच्या मोर्चाला मराठा समाजाने पाण्याच्या बाटल्या व खाऊचे वाटपही या ठिकाणी करण्यात आले. तसेच या प्रसंगी जो धनगर समाजाची की सुपारी घेऊन धनगर समाजाचे प्रश्न न मांडता तो फक्त इतर समाजाचे प्रश्न मांडतो आणि इतरावर शिवीगाळ करतो असे लक्ष्मण हाके यांच्यावरही प्रचंड टीका टिप्पणी करण्यात आली आणि धनगर समाज न्याय मागतोय, हक्क मागतोय आणि तो तात्काळ सरकारने दिलाच पाहिजे यावरच सरकारच्या विरोधात ही प्रचंड घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. धनगर समाज अंबाजोगाईचा हा लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी नसून तो धनगर समाजाचे प्रश्न न मांडता इतर समाजावर अंगावर एकमेकाचे भांडण लावण्याचे काम करतात अशा प्रकारचा आरोपही त्यांच्यावर करण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यासाठी अश्विनी लोमटे यादवसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
निवेदन बाकी सगळे बाजूला सारखं बघा. मी आता बोललो तर म्हणणार नाही.
ताई, धनगर आरक्षणासाठी एवढा मोठा विराट मोर्चा निघालेला आहे, आपलं काय म्हणणं आहे सांगा?
धनगर आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे एसटीतून. हा.
दीदी, एवढा धनगर आरक्षणासाठी मोठा मोर्चा आलेला आहे, आपल्या यावरती काय मत आहे?
धनगर आरक्षणाचा हा जो मोर्चा निघालेला आहे तो मुळात आरक्षण द्या ह्या मागणीसाठी निघालेला नाही, तर ST प्रवर्गातून धनगराचं जे काही आरक्षण आहे ते मागण्यासाठी हा आरक्षणाचा मोर्चा निघालेला आहे, जे की आमच्या हक्काचा आहे. मुळात र आणि ड चं खुसपाट काढून किती दिवस झालं सरकार धनगरांना घुलवतं ठेवणार आहे, हा प्रश्न धनगर समाज बांधवांच्या मनात आहे आणि म्हणून त्याच्यासाठी इतका जनविराट मोर्चा जो आहे धनगर समाजानं काढलेला आहे.
धनगर आरक्षण हे आम्हाला भेटलंच पाहिजे. धनगरांना
या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला तुम्हाला काय सांगायचं आहे?
आरक्षण आम्ही एवढा मोठा मोर्चा काढलेला आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण हे दिलंच पाहिजे. आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, त्यामुळे आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे. दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीये.
आम्ही एवढे धनगर आहेत, आम्ही आज शेळ्या मेंढ्या घालून लहान लहानपणापासून आमचे लेकरं बाळ नुसते रानावनात फिरतात. आमचं किती दिवसापूर्वीचं आरक्षण आहे, म्हणजे फडणवीस सरांना का असं करायचं? आमचं आरक्षण दुसऱ्याला दिलं नाही पाहिजे. आम्ही त्यांचं बघूच आम्ही बी.